विकसित महाराष्ट्र मजबूत राष्ट्र हे पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं स्वप्न आहे. दोन हजार पस्तीस मध्ये महाराष्ट्र पंचाहत्तर वर्षांचा होतोय. या विकसित महाराष्ट्राचं महाराष्ट्र विजन दोन हजार पस्तीस सुरू झालं असून त्या दृष्टीने मुख्यमंत्री Devendra Fadnavis आपली पावलं टाकतायत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis मुख्यत्वे ऊर्जा, अक्षय ऊर्जा, व्यापार, रोजगार वाढ, दुष्काळमुक्त महाराष्ट्र, हरित महाराष्ट्र, बंदर विकास अशा मुद्द्यांना केंद्रस्थानी ठेवून महाराष्ट्र घडवतायत. वाढवण बंदर जो प्रकल्प ऐंशीच्या दशकापासून धूळ खात पडला होता, देवेंद्रजींनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेताच वाढवण बंदराच्या पर्यावरणाशी संबंधित आक्षेपांना बाजूला सारून तो प्रकल्प मार्गी लावला.
मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस.
आज देशात एकूण तेरा बंदरं आहेत. त्यापैकी जे एन पी टी हे सगळ्यात मोठं बंदर महाराष्ट्रात आहे. दुर्दैवानं भारतातील एकही बंदर जगातील टॉप टेन बंदरात येत नाही. मात्र वाढवण पोर्टची निर्मिती झाल्यानंतर ते जगातील टॉप टेन पोर्टपैकी एक असेल. युरोप आणि चीनने आपली अर्थव्यवस्था पोर्टच्या सहाय्यानं मजबूत केली. देवेंद्रजींना सुद्धा पुढच्या वीस वर्षात वाढवण बंदराद्वारे महाराष्ट्राला जगातील मॅरिटाईम इंडस्ट्रीचं बळ द्यायचंय. आज महाराष्ट्रात रस्त्यांचं मोठं नेटवर्क निर्माण होतंय. विविध कंपन्या महाराष्ट्रात गुंतवणूक करतायत, ज्याचा परिणाम रोजगार वाढीवर होतोय. म्हणूनच विकसित महाराष्ट्र मजबूत राष्ट्र हे विजन दोन हजार पस्तीस पर्यंत मुख्यमंत्री Devendra Fadnavis साकारणार आहेत.